मस्त कुरकुरीत खमंग एकदम छान अशा लागणाऱ्या बघा किती छान दिसता पण आहेत, चवीला पण अतिशय उत्तम झालेले आहेत. तुम्ही पाहू शकतात एकदम छान अशा खमंग तळलेल्या आहेत. पहा दिसतायत ना छान एकदम मस्तपैकी. चला तर मग आपण एकदम अशी छान अगदी आगळी वेगळी अशी चकली आपण आज करून बघणार आहोत. एकदम मस्तपैकी मैदा घेतला व त्यामध्ये आपण काय काय मिसळणार आहोत एकदम मस्तपैकी ते मी तुम्हाला सांगणार आहे. पहा इथं सुंदर अगदी कलर पण एकदम छान आलेला आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आता इथे मी एक परात घेतलेली आहे व त्यामध्ये एकदम स्वच्छ असा रुमाल घेतलेला आहे व त्यावर चाळण ठेवून मी इथे दोन कप मैदा घेतलेला आहे. पहा आता हा दोन कप मैदा जो आहे बघा इथे मी चाळण घेतली, परात घेतली, त्यावर आपल्याला रुमाल ठेवून घेतलेला आहे व चाळणीमध्ये दोन कप मैदा आपल्याला एकदम मस्तपैकी व्यवस्थित छान असा गाळून घ्यायचा आहे. त्यामधला काडी कचरा असेल तो पण निघून जातो. आता यामध्ये मी इथे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, जे उकड काढण्यासाठी आपण जे उकडीचे मोदक करण्यासाठी घेतो ना ते माझ्याकडे होतं, त्यामुळे मी इथे एक कप हे तांदळाची उकड तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. पण तुमच्याकडे नसलं तरी हरकत नाही. आता हे सगळं व्यवस्थित मी छान मस्तपैकी गाळून घेतलेलं आहे आणि हे दोन्ही पीठ मी मिक्स करून घेणार आहे. बघा एकदम छान असं मिक्स करायचं आहे. आणि आता याची आपल्याला पोटली बांधून घ्यायची आहे. तर हा रुमाल व्यवस्थित असा एकत्र करून छान असा मस्तपैकी घट्ट अशी पोटली इथे बांधून घ्यायची आहे. तर मी ही पोटली बांधून घेणार आहे. बघा आता तुम्हाला असं वाटत असेल इथे काय, तर बघा पुढची मज्जा एकदम मस्तपैकी. आता इथे मी याला छान असा मस्तपैकी घट्ट असा धागा बांधून घेतलेला आहे एकदम छान. माझा इथे रुमाल एकदम मापात होता म्हणून तुम्ही जर मोठा रुमाल घेतला तर रुमालाचीच गाठ बांधायची आहे एकदम मस्त घट्ट. आता इथे मी गॅसवर एक कढई घेतलेली आहे व कढईमध्ये मी तुम्हाला पाहिजे तर पातेलं घेऊ शकता. त्यामध्ये पाणी उकळायला ठेवलेलं आहे, त्यावर एक छोटा स्टँड ठेवलेला आहे आणि त्यावर मी एक भांड ठेवलेलं आहे. बघा आता ह्या स्टँड ठेवलेला आहे व त्यावर एक मी रिकामं भांड ठेवलेलं आहे, त्यामध्ये काहीच नाही. आणि आता ह्या भांड्यामध्ये आपण जी पोटली बांधून ठेवलेली होती तांदूळ आणि मैद्याची पिठाची, ती आपल्याला यावर ठेवून घ्यायची आहे व पंधरा मिनिटं मस्त व्यवस्थित झाकून ठेवायचं, अगदी कुठूनच वाफ निघाली नाही पाहिजे. व त्यानंतर आपल्याला पंधरा मिनिटं ही वाफवून घ्यायची आहे. बघा आता हे वाफवतंय तोपर्यंत आता इथे मी पूजेचा नारळ घेतलेला आहे व ते छान असं फोडून घेतलेलं आहे व थोडंसं मी असं गॅसवर गरम केल्यामुळे ते छान अगदी नारळ मस्तपैकी करवंटीमधून निघालेलं आहे, वेगळं झालेलं आहे. आता आपल्याला हे छान मिक्सरमधून ग्राइंड करायचं आहे, त्यामुळे मी ते बारीक बारीक याचे कट करून घेणार आहे, म्हणजे मिक्सरला काहीच प्रॉब्लेम येणार नाही. यावरचं मी पाट वगैरे अशी काहीच काढलेली नाही. आता हे सगळं आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं आहे व छान मस्तपैकी बारीक एकदम बारीक कट करायचं आहे.
आता यामध्ये नारळाचं जे पाणी निघालं होतं तेच पाणी मी यामध्ये ग्राइंड करताना वापरलेलं आहे. बघा किती छान अशी स्मूथ पेस्ट झालेली आहे. पण यामध्ये जर काही जाड अगदी खोबरं वगैरे राहिलं असेल तर ते आपल्याला काढून घ्यायचं आहे, कारण की आपल्याला याच्या चकल्या बनवायच्या आहेत. तर चकल्या बनवताना मध्ये मध्ये जर आलं तर ते अटकायला नको, म्हणून एकदम मस्तपैकी अशी छान असं फाईन एकदम आपल्याला मिक्सरमधून ग्राइंड करून घ्यायचं आहे. आणि जाड एखादा खोबऱ्याचा तुकडा राहिला असेल तर तो मात्र काढून घ्यायचा आहे. बघा आता हे छान मस्त फाईन ग्राइंड झालेलं आहे. आता इथे बघूया, आता पंधरा मिनिटं झालेले आहे, तर बघूया आपलं पीठ हे वाफून झालेलं आहे की नाही. तर मी हे आता कढईच्या बाहेर ही पोटली काढणार आहे, गॅस बंद केलेला आहे. बघा अशीच्या अशी उचलून आपल्याला ही एक परात घेतलेली आहे व त्या परातीमध्ये आपल्याला हे मस्त बघा एकदम छान झालेले वाफून झालेलं आहे. आता परातीमध्ये हे आपण काढून घेणार आहे. तर त्यातला आता दोरा वगैरे काढून घ्यायचा आहे आपल्याला आधी. एकदम छान मस्त गरम झालेला आहे, म्हणजे आपला हा मैदा पण शिजून जातो एकदम व्यवस्थित. पहा एकदम मस्त होतात ह्या चकल्या. बघा झालेला आहे ना एकदम छान मस्तपैकी वाफवलेला आहे. बघा याचा एकदम असा घट्ट असा गोळा तयार झालेला आहे, तुम्ही पाहू शकता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. बघा एकदम छान, पण हा कडक नाही होत, एकदम ठिसूळच राहतो. त्यानंतर आपल्याला हे मस्तपैकी असं बारीक करून घ्यायचं आहे वेगवेगळं. बघा किती छान अगदी हे शिजलेलं आहे. आता हे खूपच गरम आहे. आता आपल्याला हे गार करून घ्यायचं आहे आधी, आणि याचे जे खडे झालेले आहे तयार हे फोडून घ्यायचे आहे. बघा व्यवस्थित छान असे फोडून घ्यायचे आहे. आणि रुमालाला पण जर काही लागलेलं असेल तर ते देखील काढून घ्यायचं आहे. तर हे फोडून घेत आहे बघा इथे मी एकदम छान. आता हे पीठ आपल्याला मात्र पुन्हा गाळून घ्यायचं आहे, म्हणजे यामध्ये एक पण गुठळी नको राहायला, जेणेकरून आपल्याला हे भिजवताना एकदम छान असं सॉफ्ट पीठ भिजलं गेलं पाहिजे. तर मी आता त्याच परातीमध्ये चाळण ठेवून रुमालामधलं सगळंच्या सगळी ही पिठे आपली काढून घ्यायची आहे. बघा आता ही कोमट झालेली आहे. आता आपल्याला ही व्यवस्थित छान अशी गाळून घ्यायची आहे. आता ही छान मस्तपैकी अशी गाळून घेत आहे. तोपर्यंत मी Sunita cook with Sunita Parate ह्या चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे. बघा तुम्हाला जर माझे व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. पुन्हा अशा नवनवीन व्हिडिओ मी घेऊन येणार आहे, त्यासाठी तुम्ही बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे जेणेकरून माझ्या प्रत्येक येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळत राहील. आणि मला कमेंट करून सांगा तुम्हाला कोणता व्हिडिओ पाहायचा आहे, तर मी नक्की ट्राय करेन. बघा आता हे सगळं पीठ आपलं छान गाळून झालेलं आहे. यामध्ये जे आपण मिक्सरमधून जे खोबरं ग्राइंड करून ठेवलेलं होतं हे सगळंच्या सगळं यामध्ये टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला चवीनुसार मस्तपैकी एकदम छान खमंग छान वाटायला पाहिजे, त्याच्यासाठी मी इथे एक चमचा ओवा हातावर क्रश करून घातलेला आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला हळद घालायची आहे, मीठ घालायचे आहे. त्याच्यानंतर मी एक चमचा तीळ घालून घेतलेले आहे व तिखटपणानुसार तिखट घालून घेतलेली आहे. थोडं जास्तच तिखट घालायचं आहे कारण या चकल्या खूप सुंदर लागतात.
आणि थोडंसं आपल्याला तेल घालायचं आहे, म्हणजे अगदी तीन चमचे तेल घालून घेतलेलं आहे. पहा आता हे सगळं मिश्रण एकदम व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आपण तीळ, ओवा, बाकीचे जे पावडरी मसाले टाकलेले आहे ते सगळे छान असे मस्त मिक्स करून घ्यायचे आहे. आपण जेव्हा चकली खातो ना तेव्हा दाताखाली ती तीळ येते ना, अगदी इतकी छान मस्त खमंग लागते ना, खाताना खूप मजा येते. आणि जे आपण ओलं नारळ टाकलेलं आहे ना ते देखील खाताना त्याची इतकी चव जाणवते, खूप म्हणजे खूपच सुंदर होतात त्या चकल्या. आता हे सगळं मिक्स झाल्यानंतर अगदी थोडं थोडं पाणी मिक्स करून आपल्याला मस्तपैकी असा गोळा तयार करायचा आहे. खूप घट्ट पण नाही, खूप सैल पण नाही. बघा आता याच्यामध्ये हा आपला मस्तपैकी गोळा तयार झालेला आहे. आपण असा दाबल्यानंतर हे बोट आपल्या आतमध्ये जातात, इतपत आपल्याला हा गोळा मस्त भिजवून घ्यायचा आहे. आता यावर आपल्याला तोच रुमाल मी ओला करून असा त्याच्यावर ठेवून घेत आहे, कारण जर आपण ओपन ठेवलं तर नंतर त्याच्यावर अशी पांढरी लेअर येते, थोडंसं सुकत जात आहे. आता मी इथे एक सोरा घेतलेला आहे, हात सोरा घेतलेला आहे. यामध्ये मस्त मी थोडंसं तेल लावून त्यामध्ये हे छोटे छोटे गोळे टाकून मी आता याची मस्तपैकी चकली काढून घेणार आहे. बघा किती सुंदर अशी काटेरी चकली तयार झालेली आहे. काटे पण एकदम सुंदर आलेले आहे. पहा हा छोटा असल्यामुळे मी आता दुसरा अंजलीचा घेणार आहे आणि त्याने मी तुम्हाला आता करून दाखवत आहे. एकदम सुंदर आणि दोन्ही मधला आणि बाहेरचा टोक एकदम व्यवस्थित दाबून घ्यायचा आहे. आता इथे मी अंजलीचा सोरा घेतलेला आहे व त्यामध्ये आपण आता ह्या चकल्या काढून घेणार आहे. अजिबात घट्ट झालेलं नाही, एकदम एकदम छान, अगदी अजिबात ताकद लागत नाहीये. पण काटे देखील पहा इतकी सुंदर आलेले आहे आपल्या ह्या चकल्यांना, तुम्ही पाहू शकता. तर असं एका ठिकाणी मी कढईमध्ये तेल देखील गरम करायला ठेवलेलं आहे. अशा प्रकारे मी ह्या चकल्या करून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता अगदी छोट्या छोट्या बॅचेसमध्ये आपल्याला ह्या चकल्या करून घ्यायच्या आहे. बघा किती छान झालेले आहे. आता इथे मी इथे कढईत तेल तापत ठेवलेलं आहे. तर आपल्याला ह्या बघा आता मी हे उचटण्याने एकदम छान मस्तपैकी अशा उचलता येतात आणि एक एक उचलून आपल्याला हे कढईमध्ये टाकायचे आहे. तेल गरम झालेलं पाहिजे आणि त्यानंतर मग टाकताना मात्र लो टू मीडियम गॅसवर आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. बघा एक एक आपल्याला चकली ह्या तेलामध्ये सोडायची आहे. चकली सोडल्यानंतर मात्र आपल्याला अजिबात हलवायचं नाही जोपर्यंत ह्या चकल्या अशा वरती येत नाही तोपर्यंत, कारण आता त्या खूपच नाजूक आहेत. आपण जर त्यांना आता लगेच टच केला तर मात्र या लगेच तुटायची शक्यता असते. त्याच्यामुळे अगदी दोन तीन मिनिटांनी आपल्याला लगेच त्याच्यावरचे बुडबुडे कमी झालेले दिसतील, त्यावेळेस मात्र आपल्याला ही चकली हँडल करता येईल. तर त्यावेळेस मात्र ह्या चकल्या पूर्ण आपल्याला उलट्या करून घ्यायच्या आहे, म्हणजे साईड पलटवून घ्यायच्या आहे. आता हे सगळ्या चकल्यांची मी साईड पलटवून घेत आहे. बघा एकदम छान एकदम मस्त झालेले आहेत. आता दोन तीन मिनिटांनंतर दुसरी साईड पण आपली झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. आता ह्या सगळ्या चकल्या आपल्याला व्यवस्थित एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे. बघा एकदम छान झालेले आहे, एकदम मस्त कुरकुरीत. तर तुम्ही एकदा नक्की करून बघा. आता हे नारळ उरलं होतं म्हणून मी या नारळाच्या चकल्या घेतलेल्या टाकलेल्या आहे, नारळ टाकलेला आहे. पण यामध्ये जर तुम्हाला अगदी मुगाची डाळ जर टाकायची असेल तर मुगाची डाळ पण आपण जशी डाळ शिजवून घेतो त्याचप्रमाणे कमी पाणी टाकून आपल्याला ही डाळ शिजवून घ्यायची आहे. स्मॅश करून आपल्याला मस्तपैकी त्या पिठांमध्ये मिक्स करायचे आहे. पण आता इथे मी ओलं नारळ असल्यामुळे मी नारळाच्या करून घेत आहे. बघा आता अशा प्रकारे मी ही दुसरी बॅच पण तळून घेणार आहे. बघा तुम्ही हाताने देखील टाकू शकता कारण व्यवस्थित हँडल होतात ह्या. अशा प्रकारे आपल्याला ह्या सगळ्या चकल्या मी अशाच तळून घेणार आहे. एका साईडला मी ह्या होईपर्यंत सोऱ्यामधून चकल्या काढत आहे व दुसऱ्या साईडला कढईमध्ये करून घेत आहे. बघा किती सुंदर कलर आलेला आहे, तुम्ही पाहू शकता एकदम छान मस्त कलर आलेला आहे, एकदम कुरकुरीत आणि एकदम खमंग झालेले आहे. तर तुम्ही एकदा नक्की करून बघा पहा आणि केल्यानंतर मला नक्की कमेंट करा तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला, कुठून पाहताय तुम्ही हा व्हिडिओ ते देखील मला शेअर करा, कमेंट करा. बघा आता मी तुम्हाला एक तोडून दाखवते. बघा एकदम छान मस्तपैकी अजून कोमट आहे तरी इतक्या कुरकुरीत आहे आणि गार झाल्या तर खूपच छान होतात. मी तुम्हाला हातावर देखील क्रश करून दाखवत आहे, एकदम कुरकुरीत होतात ह्या. बघा छान पंधरा दिवस पण छान राहतात या, अशाच कुरकुरीत राहतात. पहा तर एकदा नक्की करून पहा, मला कमेंट करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओला. धन्यवाद.